मी आज रेंदाळ गावामध्ये रेंदाळ गावामधील दिव्यांग असून नव्वद टक्के ता रेंदाळ जिल्हा पंचायत समितीत पूर्व उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार गटकडून अर्ज भरला आहे.
आमचा श्री म जमीर मानकापुरे या हे पूर्ण नव्वद टक्के दिव्यांग असून त्यांनी रेंदाळ रांगोळी जंगमवाडी पंचायत समिती या म पंचायत समिती या मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांची उमेदवारी ही दिव्यांग लोकांच्यासाठी व सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आम्ही इथं उभारलेलं आहे. कारण आजपर्यंत दिव्यांगांना कोणत्याही प्रकारचा अन्याय किंवा कोणत्याही योजना जर मागाव्या लागत असतील तर त्या राजकीय नेत्यांच्याकडे मागाव्या लागतात. पण राजकीय नेत्यांच्याकडे आम्ही योजना मागितल्या, फक्त ते आम्हाला त्यांनी आपली त्यांनी आम्हाला फक्त सहानुभूती देण्याचा प्रयत्न केला. आता विशेषतः करून जर तसं बोललं तरी हातकणंगले पंचायत समितीमध्ये आम्ही त्यांना दिव्यांगांना एक स्वीकृत नगरसेवक किंवा स्वीकृत सदस्य याच याच्यासाठी पण बोललो होतो. तसेच तसेच सदर निवडणुकीसाठी आम्ही त्यांच्याकडे तिकीटसुद्धा मागितली होती. एवना एवना जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे आंबेडकर साहेब यांनीसुद्धा आमचं काम बघून सांगितलं होतं की तुमच्यासारखी जोडी किंवा तुमच्यासारखी उमेदवारी दिव्यांग मागायला पश्चिम महाराष्ट्रातून अजून कोणी नाही. असं असतानासुद्धा आमची मुलाखत चांगली असतानासुद्धा आम्हाला शिंदे गटाकडून तिकीट मिळालं नाही. आणि विशेष करून हसन मुश्रीफ साहेब यांचं आम्ही स्वागत करतो किंवा त्यांनी आमच्या दिव्यांगा विश्वास ठेवून आम्हाला प्रहार व ज प्रहार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत एक दिव्यांग दिव्यांगाचा विश्वास ठेवला आहे आणि तो विश्वास आम्ही शंभर टक्के सार्थ करून दाखवीन. कारण त्यांनी फक्त आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे. कारण आम्ही त्यांच्या या उमेदवारीचा विश्वास शंभर टक्के विजयात विजयात कन्वर्ट कन्वर्ट करून दाखवू दाखवू. कारण आम्हाला पण आमचे प्रतिनिधित्व क किंवा काहीतरी आमचं राजकीय अस्तित्व असावे, आमची ही एक मनाला लागलेली खंत आहे आणि ही आमची मनाला लागलेली खंत आम्ही त्या गुलालाने भरून भरून काढू. आणि आमचे दिव्यांग मित्र जमीर मानकापुरे यांचे काम एखाद्या चांगल्या माणसाला लाजवेल या प्रकारचे आहे. कारण तो फक्त दिव्यांग आहे दिव्यांग आहे पण तो कोणत्याही सामाजिक कामाने किंवा इतर गोष्टीने दिव्यांग नाही. एखाद्या धडधाकट पैलवानाला सुद्धा पाडू शकणार पाडू शकणारा म्हणजे वन मॅन आर्मी असा आमचा हा मित्र आहे. तरी तरी रेंदाळ रेंदाळ जंगमवाडी व रांगोळी या मतदारसंघातील लो लोकांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही कुठलाही पक्ष किंवा कुठलाही उमेदवार न बघता आम्हाला एकदा तुमचं फक्त काम करण्याची संधी द्या. कारण अनंत आमची ध्येयाशक्ती आणि अनंत आमच्या आशा सागरा किनारा पाम पामराला ही सर्व नागरिकांना मी हात जोडून नम्र विनंती करतो.
असंच की ज जमीर आमचा राहिला याला शक्यतो तुम्ही बिनविरोध करा, नसेल तर याच्या विरोधात कुणी मतदान म्हणजे मतदानला उभा राहण्याचा सुद्धा प्रयत्न करू करू नका, कारण आम्हाला एक संधी द्या. या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याला ज सर्वस्वी जबाबदार आम्ही हे सर्व दिव्यांग असू आणि दिव्यांगांचं एकही मोठं दिव्यांगांचं कोणतंही काम आपल्या हातकणंगले तालुक्यात आम्ही पेंडिंग ठेवणार नाही, कारण आम्हाला फक्त कामाची भूक आहे, पैशाची नाही. कारण आम्ही साळोखे सरांचे फॅन आहोत. जे कोल्हापूरले जे साळोखे सर होते ना आपले खेळाडू, त्यांचे फॅ फॅन आहोत. आमचा त्यांच्याप्रमाणे एकच अजेंडा आहे, नो मेवा ओनली सेवा.